Shri Swami Samarth मित्रांनो, मी स्वाती. तर मी आले चोल गावात, तालुका alibaug आणि जिल्हा raigad मध्ये. या श्री दत्त मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपला मठ दिसतोय डोंगरावरती एकदम. आणि इथला परिसर बघू शकता तुम्ही, किती छान आणि अगदी शांत वाटतं, एकदम हिरवगार. तर तुम्ही बघू शकता स्वामींचा मठ अगदी डोंगरावरती आहे, उंच असा त्यांचा कळस दिसतोय मंदिराचा. आणि जाण्याचा रस्ता बघा एकच आहे डोंगराच्या मधोमध. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, अगदी हिरवळ वातावरण, एकदम शांत असं असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये alibaugमध्ये आलेला हा, alibaugमध्ये मला भेटलेला हा मठ आहे आणि स्वामींनी प्रत्यक्ष मला बोलवलेलं आहे अशा डोंगराच्या सानिध्यातून. चला तर मग आता आपण जाऊया वरती मठामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी. या. हो, एकदम थंड वातावरण आहे.
हो या.
थांबा एक मिनिट. फक्त तुम्ही इथे दिवसाचं येऊ शकता, रात्रीचं बापरे खूप अंधार असतो, काळोख.
हो, समोर रस्ता बघा. रेडी का?
चला श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये स्वामींनी स्वतः आपल्याला बोलवलेलं आहे.
हो हो, चला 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 चला.
चला.
कुठे कुठे?
चढण आहे हा, खूप चढण आहे आणि एकदम डोंगरावरती आहे हा मठ. तर फायनली आलोय आपण मठाजवळ आणि वाव, गाव बघा, गाव बघू शकता तुम्ही यार.
बघ बघा, ते मागे बघा. बघ किती उंच आलो बघ.
हा यार खरंच. आणि परिसर बघा ना, वडाची झाडं, काय भारी वाटतंय. तर फायनली आपण आलोय मठामध्ये स्वामींच्या. आणि इथे स्वामींचा प्रथम लागतो मठ आणि असंच वरती गेलं का लागतं दत्त मंदिर. तर आपण आधी स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. या. किती शांतता वाटते इथं ना, खालून इथे पाऊल वाट येते गावकऱ्यांसाठी, एकदम शांत असं हे भारी वाटतंय. या स्वामींच्या दर्शनासाठी आपण जातो तर प्रथम लागते तुळस अंगण. असं तुळस आहे आणि इथं श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी. तर पाणी नाही आहे पण ठीक आहे, <laughs> पाणी नाही आहे, नेहमी आपण पाय धुवून जातो पण इथे पाणी नाही आहे. ठीक आहे, आपण असंच जाऊ.
आणि आपले स्वामी महाराज आहेत इथे. आपण पाय पुसून जाऊ स्वच्छ, कारण की आपण पाय वॉश नाही केलेत. श्री स्वामी समर्थ. अशा फोटोमधून स्वामींचं प्रतिमा आहे अशी छानपैकी. आणि इथे स्वामींची मूर्तीसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे स्वामींचे पादुका आहे, तुम्ही बघू शकता. या स्वामींच्या पायांचं पादुकांचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. का कोणास ठाऊक, पण मी कुठेही जाते तर स्वामी मला बोलवतातच. कोणत्याही ठिकाणी असू दे, स्वामी मला स्वतःहून बोलवतात. आणि अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये स्वामींचा मठ मला भेटतो. किती मोठी नशिबानी गोष्ट आहे ना. या स्वामींची खूप मोठी प्रतिमा आहे इथे. खूप भारी वाटतं आहे स्वामींच्या या प्रतिमेकडे बघून. आपल्या आयुष्यातले जेवढे सगळे दुःख असतात स्वामींच्या मठात येऊन नेहमी असे दूर होऊन जातात. घंटाचा आवाज आणि पूर्ण असा मठ हे झालं आहे शांत आणि खूप भारी वाटतं आहे. खिडकी पण आहे या इथे आणि इथून पूर्ण निसर्ग दिसतो आणि समोर नदी दिसते. तर अलिबागच्या या सानिध्यामध्ये स्वामींच्या मठामध्ये तुम्ही नक्की या. स्वामींना आपण आधी प्रदक्षिणा घालून घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय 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 स्वामी समर्थ. चला आता आपण जपमाळ करून घेऊया. इथं बसायला आसन नाही आहे तर ठीक आहे, असंच बसून आपण स्वामींची जपमाळ पूर्ण करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
अहो, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं एकदम. आपण डोंगर भागात आलो ना एकदम वरती.
एकदम छान वाटलं. छान वाटतंय ना तुम्हाला?
हो, एकदम मस्त वातावरण होतं आणि खूप छान आहे. एकदम डोंगराच्या भागात आहे ना एकदम.
हां.
आपली गाडी कशी आली वरती माहिती आहे ना?
बापरे. आणि मला एक सांगा, स्वामींच्या मठात तुम्हाला कसं वाटलं?
हो, एकदम सिम्पल मठ आहे आणि एकदम छान आणि एकदम छान बसलो, एकदम वातावरण एकदम शांतता इथे आहे ना, खूप भारी.
प्रसन्न वाटतंय. तर निसर्गामध्ये असलेल्या, निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या स्वामींच्या मठामध्ये तुम्हाला जर नक्की यायचं असेल, स्वामींचं दर्शन येऊन तुम्हाला इथं घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की alibaugमध्ये येऊन भेट द्या. आणि हे तुम्हाला पूर्ण ॲड्रेस सांगतील स्वामींच्या मठाचा.
मित्रांनो, चौलगाव आहे, तालुका alibaug, जिल्हा raigad. चौल गावामध्ये तुम्ही कुणाला पण विचारू शकता स्वामी समर्थ मठ कुठे आहे, तुम्हाला सांगतील, किंवा तुम्ही मॅपचं लोकेशन आहे ते बघून तुम्ही येऊ शकता. शक्यतो तुम्ही दिवसामध्येच या, कारण रात्रीचं रस्ता खूप भयंकर होता. आम्ही फर्स्ट टाईम आलो म्हणून आम्हाला असं वाटतं आहे. आणि रस्ता पण असं बघितलं खूप भयंकर आहे, चढ खूप आहे आणि जमलं तर तुम्ही डेमध्येच या, ठीक आहे. पण खूप भारी होतं, नक्की या, तुम्हाला खूप आवडेल.
तर तुम्हाला नक्कीच खूप आवडेल इथे स्वामींच्या मठामध्ये येऊन दर्शन घ्यावं. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जर इथे यायचं असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्हाला ॲड्रेस भेटून जाईल. फक्त येऊन स्वामींचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.